तर नमस्कार मित्रांनो, <clears throat> खूप दिवस झालं होतं व्हिडिओ बनवला नव्हता. आज बनवा म्हणलं, बनवायची इच्छाच नव्हती, पण म्हणलं तुम्हाला कळू तर द्यावं काय झालं होतं आपल्या राणाला ते. तर व्हिडिओद्वारे तुम्ही बघितलं असेल, मी एक शॉर्ट टाकली होती की आपल्या राणाचं म्हणजे आपला राणा वारला. मग तो कसा वारला, काय वारला ते मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहिल्यांदा तर आपल्या मारताना लंपी आलता, मग नंतर आपल्या चिक्याच्या आईला आला. दोघांचा पण नीट झाला पूर्ण पूर्ण त्यांचा नीट झाल्यावर दोघांचा मग राणाला आला. मग वाटलं ह्यांचा नीट झाला म्हणलं आता ह्याचा पण नीट होईल, पण आपल्या नशिबात काहीतरी वेगळंच होतं. त्यामुळं आपला राणा एक 1.5 वर्षामध्येच आपल्याला सोडून गेला. खूप म्हणजे त्याला मी पहिल्यापासून जीव लावला होता. तो जसा जन्मला होता तसं मी यूट्यूब चालू केलं होतं. मग यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केला त्याचा पहिला, मग जास्त व्ह्यूला गेला. मग मी तिथून यूट्यूब चालू केलं, व्हिडिओ रोज टाकत गेलो टाकत गेलो. <clears throat> खूप कमी दिवसामध्ये मित्रांनो त्याचा व्हिडिओ खूप लांब लांब गेलं, म्हणजे खूप जास्त व्ह्यूला गेलं. मला एक यूट्यूब चालू केल्यापासून ते तिसऱ्या ते चौथ्या महिन्यातच म्हणजे माझं पूर्ण झालं ते टार्गेट यूट्यूबचं जे असतं का, 3 महिन्यामध्ये 10 मिलियन व्ह्यूचं टार्गेट पूर्ण झालं आणि सबस्क्रायबर तर भरपूर झाले होते. मग खूप कमी दिवसात त्यानं मला <clears throat> पैसे कमवून दिलं होतं. तर शेवट त्याची अवस्था अशी झाली होती, बघू शकता तुम्ही. पूर्ण म्हणजे सुजला होता पूर्ण, त्याला बसायला येत नव्हतं, उठायला येत नव्हतं. एकदा बसला की तसाच बसून राहत होता. खूप वाईट झालं मित्रांनो. <clears throat> तो जायला नको होता पण गेला. आज माझं काय पण आहे <clears throat> म्हणजे यूट्यूबला एवढे सबस्क्रायबर आहेत, जवळजवळ 80,000च्या आसपास सबस्क्रायबर आहेत आपले, 80Kच्या आसपास. ते सर्व फक्त त्याच्यामुळं शक्य झालं. खूप म्हणजे त्याच्या जीवावर आपलं एवढं नाव आहे आज. तो कुठे आता माहिती नाही, पण <clears throat> देव त्याच्या आत्म्यास शांती देवो.